फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे सॅटर्डे, सॅटर्डेचा व्हिडिओ बनवते मी. आणि आज ना भरपूर माझा व्हिडिओ एडिटिंग वगैरे गेला माझा टाईम. एक व्हिडिओ आहे एडिटिंगचा, तर तो करण्यात गेला माझा टाईम, तर त्याच्यामुळं आज मला व्हिडिओ पोस्ट करायलाच नाही भेटला यूट्यूबवरती, तर त्याच्यामुळं राहिला. आणि आज भरपूर लेट पण झालं. तर आता मी तुम्हाला दाखवते, आज आपला व्हिडिओ असणार आहे, मला माझं म्हणजे पेमेंटचा असणार आहे व्हिडिओ, मला पेमेंट किती येतं वगैरे त्याचा त्याच्यावरती, कारण भरपूर दिवस झाले मी तुम्हाला सांगितलंच नाही की मला यूट्यूबकडनं पेमेंट किती येतो आहे, कारण व्ह्यूज आता कमी झाले त्याच्यामुळं. आणि हे सांगतेच मी, तर त्याच्या अगोदर साडेपाच वाजतायत, वाजलेत म्हणजे साडेपाच. समीक्षा झोपली, तर समीक्षा उठ बाळा, उठा. आणि हे जाऊन आले, जॉबला जाऊन आले आणि आता स्वयंपाकाला लागायचे. डाएट वगैरे असल्यामुळं लवकरात लवकर आपण स्वयंपाक वगैरे करते, लवकरात लवकर <laughs> जेवण वगैरे असते माझं, त्याच्यामुळे मग हे करायचं. तर आज बनवणार, आज कढी बनवायची होती, पण म्हटलं की नको कढी वगैरे नको बनवायला, कारण कढीने परत मला काय होतं, हे व्हायला लागतं, काय म्हणा, खोकला येतो कढीने मला, दही वगैरे असतं त्याच्यामुळे कढीने खोकला येतो, त्याच्यामुळे मग कढी नाही बनवणार. आज डाळ आणि बटाट्याच्या ते चकल्या बनवते खूप दिवसानंतर. तर पेमेंटचा, कारण पेमेंटचा हा विषय ना भरपूर असं हे सगळ्यांना असं वाटतं की तिला येत असेल ना पेमेंट, आमच्या घरच्यांना सगळ्यांनाच काय, आमच्या घरच्यांना वाटतं, अजून तुम्हा लोकांना पण वाटत असेल की बाबा तिला पेमेंट येत असेल चांगलं, यूट्यूबवरती काम करते म्हटल्यानंतर, तर कसं काय किती हे किती येतं पेमेंट हे तुमच्या पण मनात असेल, तर मी सांगते. आणि घरच्यांचं पण आमचं असं असतं की <clears throat> तिला येत असेल ना पेमेंट, आता काय तुम्हाला कमी आहे, तिला तिला पेमेंट येतो, मिस्टरांना पेमेंट येतो, मग हिचा यूट्यूबचं एवढं काम करते असं तसं त्याचं पेमेंट काय करतात हे लोक. तर पैशाला दहा वाटा असतात, किती पैसा आला तर तो पुरत नाही. आणि एक लाखाचा जरी असेल, एक लाख जरी कोणाला पेमेंट असेल तर तुम्ही सांगा मला पेमेंट तुमचा राहतो का? शंभर वाटा असतात. जर आता आपल्याला दोनशे रुपये, पहिल्याच्या काळामध्ये दोनशे रुपये जरी पेमेंट होतं ना तरी ते जायचं, म्हणजे जिथल्या तिथं. तेव्हा महागाई पण तशीच होती, मुलांच्या गरजा, नवरा बायकोच्या गरजा तेवढ्याच आटोक्यात होत्या. मी उदाहरण देते दोनशे रुपयाचं. आणि आता एक लाख जरी पेमेंट आला ना तरी तो पुरत नाही, कुठल्या कुठं गायब गायब होतो, कारण महागाई वाढली आणि त्याच्यानंतर गरजा वाढल्यात, मुलांच्या गरजा, नवरा बायकोच्या गरजा वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे. तर किती पण पेमेंट आला तरी तो काही पुरत नाही. आणि आता तुम्हाला तर आमचं माहीत आहे की आता रूमचं घेते, त्याच्यामुळं तिकडं पण पैसे जातात. पण घरच्यांना असं वाटतं की आता बाबा पेमेंट ह्यांना येत असेल, कारण आता दोघंच म्हणजे दोघं पण आहेत तिकडं, हिचं हिचं चाललंय हे. आता मला त्यांनी जॉबला तर काही जाऊ देत नाहीत मला, त्याच्यामुळं तो पेमेंट येत होता एक, तो एक हातभार होता, पण आता तो पण नाही आहे. तर हे कसं काय करतात, किंवा मग त्यांचं असं असं की हे चालतंय म्हटल्यानंतर ह्यांच्याकडं काहीतरी पैसे असणार किंवा ह्यांच्याकडं काहीतरी येत असेल पेमेंट वगैरे हिचं म्हणजे माझं. आता मी त्यांना तोंड दुखू दुखू माझं झालं सांगून की अरे बाबा मला यूट्यूबचं पेमेंट आता थोडंसं, यूट्यूबचं पेमेंट म्हणजे आता मला सांगू खरं की कधी आलं तर मला फेब्रुवारी महिन्यात आलं तर मला यूट्यूबचं पेमेंट. त्यानंतर फेब्रुवारी म्हणजे मी जॉब करत होते त्याच्यामुळे थोडे थोडे कमीच केले ते व्हिडिओ टाकणं. आणि त्यानंतर मग जे आपले व्ह्यूज कमी येतात, मी व्हिडिओ नाही टाकलं तर मग व्ह्यूज कमी येतात, तर व्ह्यूज कमी आले आले तर मग प डॉलर कुठून जमा होणार, डॉलर नाही तर मग पेमेंट नाही. आणि मग असंच करता करता मी एप्रिल पूर्ण मंथ, मार्च एप्रिल पूर्ण मंथ मी व्हिडिओज नाही टाकले, टाकायचे ते थोडे थोडे टाकले, त्याला पण व्ह्यूज नाही, मग तो तसाच गेला. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण एप्रिल मॅ एप्रिलमध्ये नाही, मेमध्ये नाही पेमेंट आला, जूनमध्ये नाही आला, जुलैमध्ये पण नाही आला. म्हणजे तुम्हाला खरं सांगते, ही माझी अवस्था आहे की माझे पेमेंट एवढ्या महिन्यापासून नाही आहेत, तर हे कोणाला हेच नाही, म्हणजे त्याच्यावरती विश्वासच बसाना की नाही असं नसेल, येत असेल, एवढे व्हिडिओ तुम्ही टाकताय म्हटल्यावर येत असेल पेमेंट. आणि आत्ता आत्ता व्ह्यूज थोडेसे यायला लागलेत, आत्ता आत्ता मी माझं ट्रान्सफॉर्मेशन रिलीव्ह केले त्याच्यामुळं व्ह्यू वगैरे येत आहेत थोडेफार. मग अजून ते पेमेंट नाही आलं, अजून अजून ते शंभर काउंट व्हायचे डॉलर, तर त्याच्यामुळे ते पण पेमेंट नाही. जर आला तर मग तुम्हाला सांगेलच. खरी गोष्ट सांगायला झाली ना की घरच्यांना म्हणजे लोकांना विश्वास बसतो, पण आपल्या स्वतःच्या माणसांनाच आपल्यावरती विश्वास नसतो, तर कोणाला काय सा काय सांगायचं. आपण सांगितलं ना, आता ह्यांनी सांगितलं आणि घरच्यांसोबत वगैरे बोलणं होतं, तर ते म्हणतात नाही तिचं पेमेंट नाही आहे असं तसं, यूट्यूब यूट्यूबचे व्हिडिओज नाही म्हटल्यावर पेमेंट कसं काय, किंवा तुम्हाला पण वाटत असेल की येतं आहे की नाही येत, तुम्हाला कसं पेमेंट येतं. रुपालीने सांगते रुपालीचे पेमेंट अगोदर मी शेअर नव्हते करत आणि ह्या गोष्टी नाहीच शेअर केल्या पाहिजेत पैशाच्या वगैरे, पण येतोय की नाही हे पण महत्त्वाचं आहे. कारण समोरच्याचे जे आहेत गलतफहमी म्हणा किंवा मग हे असतं चुकीचे समज करून घेतात की नाही बाबा ह्यांना येत असेल, एवढं येतात तरी एवढं काय करतात, हे सगळ्यांनाच प्रश्न आहे एवढं. पण मी काय करते माहिती आहे का, जेवढं येईल ना जेवढ्यातल्या तेवढ्यातच मी कोणाला हात पसरायला जायचं नाही ना कोणाला काय नाही, जेवढं आहे तेवढ्यातच पाय पसरायचे, नसेल तर तिथं गप्प बसायचं, कोणाला बोलायला नाही जायचं की आम्हाला बाबा पैसे नाहीत आम्हाला पैसे द्या. मी अजून कोणाला पैसे नाही मागत की असं असं आहे, कारण कोणाला मागायचे ना? <laughs> त्यापेक्षा आपल्याच गरजा कमी केलेल्या काय अ, अवघड आहे का? आपल्या गरजा कमी करायच्या, मग पैसे पुरतात बरोबर. बरोबर जे आहे त्यात. आणि मी अ, काटकसरीचे दिवस बघितलेले आहेत. माझ्या घरचे आम्ही चौघंजणं होतो, त्याच्यामुळे अ, त्यांना पप्पांचा पेमेंट पण पहिलं पहिला कमी असायचं. त्याच्यामुळे मी काटकसरीचे दिवस बघितलेले आहेत. काटकसर कशी करायची हे पण बघितलेले आहे, शिकलेली आहे. आणि त्या सिच्युएशनमध्ये कसं चालवायचं, घर कसं चालवायचं, कसं राहायचं, कशा कोणत्या भाज्या करायच्या, कोणतं अ, काय करायचं हे पण मला माहिती आहे. आल्या अडचणीला कसं सामोरे जायचं हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं अ, पैसे जरी नसले तरी पण आपण खुश राहू शकतो. हे कसं का हे कसं अ, जम जमतं ते मी माझ्या मम्मीकडनं शिकले. तिच्याकडनं अ, ते अं, काय म्हणतात त्याला, घरातल्या आपल्या आर्थिक अ, जबाबदाऱ्या असतात किंवा अ, आर्थिक नियोजन कसं करायचं हे मी तिच्याकडनं शिकले. आईंकडनं शिकले, पण आईंचं वेगळंच असायचं काहीतरी. त्यांचं खूप अ, म्हणजे इकडं आल्यानंतर खूप असे मी पैसा बघितला होता आल्यानंतर, की ह्याचा पेमेंट, माझ्या भाऊजींचे, आमच्या भाऊजींचे पेमेंट असायचे, माझ्या मिस्टरांचे, माझ्या बा दुसऱ्या भाऊजींचे पेमेंट, त्यानंतर सासऱ्यांचे पेमेंट, ह्याच्यावरती मी अ, बघितलेलं आहे की आईंनी कसं चालवलेलं आहे किंवा कसं काय त्यांनी कसं चालवायचं घर, माझ्या मम्मीचं घर कसं चालवणं असायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं थोडा फरक असायचा. अ, त्या दोघींच्या ह्याच्यातून मी शिकले की कसं काय करायचं, मॅनेज मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. पैसा कसा पण असू दे, थोडा असो नाही तर जास्त असो, मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. आणि ते फक्त बायकोच्या हातात असतं, एका स्त्रीच्या हातात असतं. कारण नवरा फक्त कमवून आणून देणार, बायकोने त्याचे कुठं लावायचे पैसे गरजेनुसार अ, किंवा गरज ही गरज मोठी, ह्याला ह्याला द्या पहिलं प्राधान्य असे. मग त्यामुळे तो पैसा पुरतो आणि तो पैसा वापरला जातो व्यवस्थित. पैसा वापरला, आता पैसा कसा आहे, असा सोडला की तो जाणारच आहे, असा धरला तर तो राहील, जर सोडला तर मग सोडलाच. आणि असं नाही की मी अ, एवढ्या अ, जरी कमी असेल पैसे तरी मी अ, पोरांचे वगैरे हे नाही करत. सगळं जिथल्या तिथं, जेव्हा द्यायचं तेव्हाच द्यायचं. अ, ज्या- जेव्हा अ, बाहेर जेवायचं तेव्हा ठीक आहे, महिन्यातून एक दोनदा ठीक आहे. जास्त काय मी लाड वगैरे क ते पण नाही करत किंवा जास्त मुलांना हे पण नाही करत की नाही बाबा आपल्याकडे पैसेच नाही, हे पण नाही, ते पण नाही, असं नाही. ज्या लागतात वस्तू त्या घ्यायच्या आणि थोडेफार सेविंग्ज वगैरे असेल तर ते अ, थोडेफार वापरायचे, पण दुसऱ्यांना नाही अ, जास्त त्रास आपण देऊ शकत, बरोबर की नाही? आणि का द्यावा, आता आपल्याला एवढं हा एक अ, लावते लावले कामाला ते आहे, तर मग दुसऱ्यांना काय त्रास द्यायचं गरजेचं नाही. पण पेमेंट वाढला म्हटल्यानंतर, पेमेंट आहे म्हटल्यानंतर ते तोंड पण आहेत बरोबर, की अ, घर घेतोय म्हटल्यावर ती तिकडचं म्हणा, शाळेचं, इथलं, ह्या ह्या घराचं भाडं म्हणा, भरपूर असतात पैसे. पण कसं आहे, आपल्यावर आल्यानंतर आपण म्हणतो की हा बाबा आहे आम्हाला खर्च आहे, पण जर लांबनं बघायचं म्हटलं नाही बाबा हे काय करत असतील, पैसे एवढा पैसा येतोय काय करत असतील, हा प्रश्न एक पडतो. पण जेव्हा आपण तिथं आपल्यावर येते वेळ तेव्हा मग कळतं की नाही बाबा तुम्हाला काय माहिती आहे आमच्या घरचं, सगळ्यांना स्वतःचं स्वतःचं माहीत असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत. लांबून सगळं डोंगर साजरे दिसतात, पण जवळ आल्यानंतर ते कळतं की काय आहे ते, बरोबर. तर असा आहे पैशाचं मॅनेजमेंट मी कसं करते. हा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण मी दे दे देईल की कसं मी करते, कितीचं सामान भरते, कितीचं रॅशन भरते, ह्यांना पेमेंट किती आहे, भाडं किती जातं, लाईट बिल किती येतं, हे सगळं जर पाहिजे असेल डिटेलमध्ये तर मी व्हिडिओ करेल. ह्याचा मॅनेजमेंट, पैशाचं मॅनेजमेंट कसं करतं किंवा घराचं ह्याचं मॅनेजमेंटचा व्हिडिओ करेलच. तर असं आहे. तर कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझं पेमेंट किती येतं आहे, कसं येतं हे पण हे पण तुम्हाला सांगितलं आहे मी. एक पाच सहा महिने झालं माझं काय पेमेंट आलेलं नाही आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. आणि आता येईल ते किती येईल हे पण मी सांगेल बरं का तुम्हाला, किती येईल येईल आल्यानंतर. तर चला बाय बाय.